हे कमरेपासून खाली साहेब हे पूर्ण दुखत.
किती दिवस झाले त्रास हा?
हा, बरे झाले. उजवी होतं पहिलं, आता वरचीवर जास्त झालं.
हा. अच्छा, वय किती आहे तुमचं?
आता साठ सत्तर झालं. मग लय दिवस झाले, एक वर्ष.
बरं, काय उपचार केला?
थोडं थोडं होत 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 होत
एम आर I करून आणले त्यांनी.
अच्छा.
चा- चालताना दुखत.
चालताना दुखतं.
हां, बसल्यावर काय होत नाही.
किती चालल्यावर दुखतं? किती चालल्यावर दुखतं?
हां,
ऐकत नाही जरा.
किती चालल्यावर दुखतं?
बरंच असं लांब जरा रोड इतकं चाललं की दुखत.
दुखतं. मग मुंग्या येतात?
हां, म्हणजे गुडघ्यापासून खाली.
बरं, मग एम आर आय काढलाय, मग काय म्हणे मग डॉक्टर?
हां.
पण त्यांच्या पैशाचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांनी काही पुढे गेलं नाही.
पैशाचा प्रॉब्लेम होता. मग एम आर आय बी काढायचा नव्हता ना?
त्यांनी किती काढलं नाही.
एम आर आयचे पैसे वाचले असते ना.
वाचले असते, ते खरं आहे.
हां,
किती रुपये घेतले एम आर आयचे?
चार हजार रुपये.
चार हजार.
चार हजार. वर्ष झालं.
वर्ष. नाव काय तुमचं?
जाणवलं नाही. तुकाराम कांबळे.
कांबळे. कुठून आले?
तुकाराम मारू.
कुठून कुठून आलात तुम्ही?
हां, आपली गाव पण आलं लातूर, लातूर पण आला गावात.
लातूरहून आले.
हां, गावात.
बरं, बरं व्हायचं?
हां हां, <laughs> काय करावं साहेब,
बरं व्हायचं ना? दुःख नाही. ठीक आहे, चालतं दुखतं.
चलताना दुखत.
झोप. बाबा, तुम्ही किती चालले आता?
आता बरंच चाललं, अर्धा तास चाललं.
हा, अर्धा तास चालले. किती मुंग्या आल्या, ठणक लागल्या?
काय मुंग्या नाही.
नाही ना?
नाही.
बरं वाटतंय ना? तुमचं एम आर आय ना?
हा,
या इकडे. तुकाराम
मारुती कांबळे.
कांबळे. हा तुमचाच एम आर आय ना? हे बाई, हे मणके तुमचे असे झालेले, फार एकात एक गेलेले, तिरपे तारपे झालेले. ठीक आहे. याला म्हणतात डिस्क दबणं. याला ऑपरेशन सोडून दुसरा पर्याय नाही बाबा. हा, ऑपरेशन सोडून दुसरा पर्याय नाही.
हां
डॉक्टर लोक बोलतील ऑपरेशन नाही करायचं. पहिल्यापेक्षा बरं वाटतंय ना?
हा,
पहिले किती चालायचे तुम्ही?
पहिलं थोडं चाललं की बस.
आता किती बसले तुम्ही?
आता द- अर्धा तास चाललो.
अर्धा तास चालले.
इकडं जाऊन इकडं.
बरं वाटतंय ना?
हां, कमी झालं.
हा हा, ठीक आहे, टेन्शन ना घेऊ.